शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आंदोलनाचा इशारा, गटविकास अधिकारी यांना निवेदन, शिक्षक द्या अन्यथा पंचायत समितीमध्ये शाळा भरवू. वणी तालुक्यातील निंबाळा बुरुज येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी संख्या 32 असून इयत्ता पहिली ते पाचवी मिळून एकच शिक्षक आहे. त्यामुळे पालकांमध्ये मोठे असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे या बाबी लक्षात घेत तातडीने शिक्षक उपलब्ध करून देण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाकडून किरण देरकर यांनी गटविकास अधिकारी यांना निवेदनातून केली आहे. निंबाळा येथील शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचं यावेळी गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा करताना व्यक्त केली. यावेळी किरण देरकर, ममता पारखी, अजिंक्य शेंडे, सरपंच ढाकोरी अजय कौरासे, प्रवीण गोहणे, हरिचंद्र डवरे, संदीप मुसळे, अमोल मुक्के, अमोल वाघाडे, प्रशांत शेंडे, आकाश आसुटकार, निंबाळा येथील अनेक पालक उपस्थित होते.